माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना मला विश्वास आहे देवेंद्रजी, तुमचा संयमी स्वभाव आहे, तुम्ही धार्मिक आहात, तुम्ही त्या ठिकाणी गेली पंधरा वर्षापासून गुरुवारी त्या ठिकाणी मौन ठेवता, याच्यातून आपला धार्मिकपणा, आपला असणारा धर्माबद्दलचा अभिमान स्पष्ट दिसतो. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून ताकदीने आपण देवेंद्रच्या मागे उभं राहायचं आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून पार्टी नेते म्हणून, पार्टी कार्यकर्ते म्हणून देवेंद्रजी तुम्ही परिवाराची गोष्ट सांगत होता, निश्चित आपल्याला विश्वास देतो. माझी सुद्धा अण्णांसोबत भेट झालेली आहे, माझी सुद्धा अण्णांसोबत निवांत चर्चा झालेली आहे. ये अंदर की बात है, अण्णा भी हमारे साथ है, काळजी करायचं कारण नाही. त्याच्यामुळे कोठे परिवार धार्मिक परिवार आहे. कोठे परिवार तात्यांपासून त्या ठिकाणी समाजाची सेवा करणारा, धर्मावर निष्ठा ठेवणारा परिवार आहे. त्यामुळे जेव्हा धर्म आणि अधर्म या दोघांमध्ये लढाई असेल तेव्हा कोठे परिवार खुलेपणाने त्या ठिकाणी भाजपा सोबत राहील, आतून सुद्धा सोबत राहील, हा मला विश्वास आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी या मध्ये जे काही सुरू आहे आज उभं राहायचं आहे. आम्ही सगळे मिळून पार्टी नेते म्हणून, पार्टी कार्यकर्ते म्हणून देवेंद्रजी तुम्ही परिवाराची गोष्ट सांगत होता, निश्चित आपल्याला विश्वास देतो. माझी सुद्धा अण्णांसोबत भेट झालेली आहे, माझी सुद्धा अण्णांसोबत निवांत चर्चा झालेली आहे. ये अंदर की बात है, अण्णा भी हमारे साथ है, काळजी करायचं कारण नाही. त्याच्यामुळे कोठे परिवार धार्मिक परिवार आहे. कोठे परिवार तात्यांपासून त्या ठिकाणी समाजाची सेवा करणारा, धर्मावर निष्ठा ठेवणारा परिवार आहे. त्यामुळे जेव्हा धर्म आणि अधर्म या दोघांमध्ये लढाई असेल तेव्हा कोठे परिवार खुलेपणाने त्या ठिकाणी भाजपा सोबत राहील, आतून सुद्धा सोबत राहील, हा मला विश्वास आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी या मध्ये जे काही सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.